नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती भद्रावती, आवक आली 38 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,025 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,963 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 474 क्विंटलची, किमान दर भेटले 6,775 रुपये, कमाल दर भेटले 7,150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 640 क्विंटलची, किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 7,050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 1419 क्विंटलची, किमान दर भेटले 7,321 रुपये, कमाल दर भेटले 7,471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली 518 क्विंटलची, किमान दर भेटले 7,396 रुपये, कमाल दर भेटले 7,471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 78 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 712 क्विंटलची, किमान दर भेटले 6,600 रुपये, कमाल दर भेटले 7,150 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली 243 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,075 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,950 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.